इयत्ता - तिसरी, बालभारती, पान क्र.16. आम्ही चित्रावरून गोष्ट लिहितो. चित्रे पहा, गोष्ट सांगा. या ठिकाणी क्रमाने वेगवेगळे चित्र दिलेले आहेत. या चित्रावरून आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. गोष्ट तयार करून ती लिहायची सुद्धा आहे. आता गोष्ट कशी तयार करणार ते आता आपण पाहूया. तर चित्र क्रमांक 1, 2, 3, 4, 5 आणि 6, 6 चित्रे दिलेले आहेत. तर या चित्रामध्ये पाहून, निरीक्षण करून आपल्याला ही गोष्ट पूर्ण करायची आहे. तर चित्र क्रमांक 1, या चित्रात एक गाव दिसत आहे, रस्ता दिसत आहे, माणसे पण दिसत आहेत. गोष्टीची सुरुवात कशी करणार? तर गोष्ट तयार करूया. एक गाव होतं. त्या गावामध्ये बरेच लोक राहायचे. त्याच गावात एक रस्ता होता आणि त्या रस्त्यावरून बरेच लोक ये जा करत होते. या गावामध्ये महेश नावाचा एक मुलगा राहत होता. एके दिवशी तो रस्त्याने निघाला. त्याला तिथे एक दगड दिसला. बरेच लोक ये जा करायचे, पण कोणीही तो दगड उचलत नव्हते. मग महेशने त्या रस्त्यावरील दगड उचलला आणि तो दगड रस्त्याच्या कडेला नेऊन टाकला. त्याला असे वाटले, जर हा दगड रस्त्यावरच राहिला तर लोकांना त्रास होईल, म्हणून त्याने तो दगड उचलून दुसरीकडे रस्त्याच्या कडेला नेऊन टाकला. हे सर्व शेजारच्या झाडाखाली बसलेले आजोबा पाहत होते. तो दगड टाकल्यानंतर महेशचे मित्र मैत्रिणी देखील तेथे आले आणि त्यांनी पाहिले, त्या दगडाखाली 5 रुपये आणि एक चिठ्ठी ठेवलेली आहे. त्या सर्वांनी ती चिठ्ठी उचलली आणि ते पैसेही उचलले.
त्या ठिकाणी जे आजोबा होते ते तेवढ्यात त्यांच्याकडे आले, त्या मुलांजवळ आले आणि महेशला शाबासकी दिली आणि ते महेशला चिठ्ठी वाच असे सांगितले. महेश चिठ्ठी वाचू लागला. त्यामध्ये काय लिहिले होते त्यांनी ते वाचले. तर त्यात लिहिलेले होते, हा दगड जो कोणी उचलेल त्याला 5 रुपये बक्षीस म्हणून मिळतील. आणि आजोबांनी सांगितले, हा दगड रस्त्यामध्ये मीच ठेवला होता, कारण मला पाहायचे होते या गावामध्ये कोण मदत करतोय ते. हे ऐकून महेशला खूप आनंद झाला आणि तो त्याच्या घरी पळत पळत गेला. घरी गेल्यानंतर आपल्या आईकडे तो धावत गेला आणि घडलेली हकीकत आईला सांगितली. आईने महेशचे सर्व ऐकून घेतले आणि महेशला शाबास असं म्हटलं. आणि आईने महेशकडं जी चिठ्ठी होती ती सुद्धा चिठ्ठी वाचली आणि महेश आईला बक्षीस दाखवत आहे. तर मुलांनो, आपण सुद्धा इतरांना मदत केली पाहिजे, ते या गोष्टीवरून आपल्याला समजते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही गोष्ट तुमच्या मनाने तयार करा आणि वहीत लिहा.